महानगरपालिकेच्या निवडणुकीची उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अवघे दोन दिवसांचा काळ शिल्लक आहे. मात्र महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल किंवा इतर पक्ष असेल, अजूनही अनेक ठिकाणी उमेदवारी अधिकृतपणे जाहीर केले गेलेली नाहीये. शेवटच्या दिवशी किंवा शेवटच्या आदल्या दिवशी ए बी फॉर्म दिला जाऊ शकतो असं सांगितलं जात आहे आणि त्यामुळेच प्रत्येक उमेदवाराची धाकधूक वाढली की आपल्याला उमेदवारी मिळेल की नाही, आणि यासाठीच काही उमेदवार चक्क पूजा देखील करत होतात. माझ्यासोबत पांडव गुरुजी आहेत. गुरुजी, काय सध्या प्रत्येक उमेदवाराला धाकधूक वाढली आणि मग भावना असते की बाबा पूजा केल्यानंतर कुठेतरी उमेदवारी मिळेल, असं किती उमेदवार आले आतापर्यंत आणि कोणत्या कोणत्या पूजा केल्या जातात?
प्रत्येक उमेदवारालाच अपेक्षा असते की मला तिकीट मिळायला हवं, तिकीट मिळाल्यानंतर निवडणूक जिंकायला हवी. त्या अनुषंगाने प्रत्येकजण आपली कुंडली दाखवायला येतात. तर अनेक जणांच्या आम्ही आता काही पूजाही केलेल्या आहेत, आता नावं नाही सांगता येत त्यांच्या आम्हाला, पण त्यांच्या काही पूजाही केलेल्या आहेत. काही लोकांनी तिकीट मिळण्यासाठी आणि काही लोकांनी विजय प्राप्तीसाठी, विजयश्री प्राप्तीकरता कुंडली शुद्ध करणं, पूजा करणं चालू केलेलं आहे.
कोणत्या कोणत्या पूजा असतात कुंडली शुद्ध करण्यासाठी की ज्यातून आपल्याला उमेदवारी मिळेल आणि आपण विजयी होऊ शकतो?
निश्चितच सगळ्यात पहिले जे आहे ते तिकीट मिळण्याकरता ग्रहांचं बळ आपल्याला हवं असतं. ग्रहांचं बळ वाढवण्याकरता काही जे ग्रह आपल्या कुंडलीतील अनिष्ट आहेत या ग्रहांची आपला पूजन करणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. त्यानुसार ग्रहांच्या ह्या पूजा आम्ही सध्या करत आहोत. आणि तिकीट मिळाल्यानंतर विजयश्री प्राप्तीकरता काही आपल्या शास्त्रामध्ये विशिष्ट अनुष्ठान सांगितलेले आहेत, ते अनुष्ठान देखील केले जातात. जसं की बगलामुखी अनुष्ठान आहे, ते सगळे तंत्रोक्त प्रकाराचे अनुष्ठान येतात, सात्विकही अनुष्ठानामध्ये असतात. त्याचबरोबर बटुक भैरव अनुष्ठान आहे, दुर्गा सप्तशती, नवचंडी, सहशतचंडी देखील अनुष्ठान आहेत. विविध अनुष्ठान आहेत की हे विजयश्री प्राप्तीकरता केले जातात.
बरं. उमेदवारी मिळवताना अनेकांना वाटतं की बाबा आपली रासमध्ये काही अडचण असेल, काही हे असेल, तर मग त्यासाठी काय पर्याय केले जातात, काय उमेदवारांची भावना आहे?
उमेदवाराला जे आहे ते प्रामुख्याने त्याची कुंडली पाहिली जाते. कुंडली पाहून जे काही ग्रह अनिष्ट आहेत त्या ग्रहांचे आपण जप, हवन इत्यादी पूजन करवलं जातं.
कुंडली शुद्धचं असं वाटतं का उमेदवारांना की बाबा आपली कुंडली कुठेतरी दोष असेल तर तो दोषमुक्त व्हावा, त्यासाठी वेगवेगळे प्रयत्न केले जातात?
निश्चितच ते वेगवेगळ्या प्रकाराने प्रयत्न करतात. जसं की देवाचं पूजन आहे, हवन आहे, जप आहे, यज्ञ, यागादी कर्म करून तिकीट मिळवण्याकरता ग्रहांचं बळ निश्चित ते वाढवण्याकरता पूजा करतात.
बरं, आतापर्यंत किती उमेदवार तुमच्याकडे आले आहेत?
एक दहा ते बारा उमेदवारांनी आता तिकीट मिळण्याकरता आणि विजयश्री प्राप्ती व्हावी, ज्यांचं सक्षम आहे की तिकीट फायनलच आहे अशा लोकांनी डायरेक्ट पुढच्याही पूजा अनु आरंभ केलेल्या आहेत. आणि ज्यांना काही लोकांना तिकीट मिळण्याकरता काही लोक पत्रिका घेऊन जात आहेत, काही लोक अजून कुठे काही त्यांना दाखवायचं असेल त्यांच्याकडे देखील त्यांचे सद्गुरू कुणी असेल त्यांच्याकडे जाण्याकरता पत्रिका माझ्याकडून घेऊन जात आहेत.
नक्कीच आपण बघतो की उमेदवारी मिळावी यासाठी सगळेच प्रयत्न करतात इच्छुक उमेदवार, म्हटलं या मात्र यासोबतच आपल्या कुंडलीत कुठे दोष आहे का तो देखील दूर व्हावा यासाठीच आता ज्योतिषांची मदत घेतली जाते, पूजा केली जाते आणि सोबतच तिकीट मिळाल्यानंतर पुढे विजय व्हावा या दृष्टीने देखील पावले उचलले जातात.
व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल चव्हाण, मी मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.